मित्रांनो राम राम. बघितलं आपण मित्रांनो, काल दिशा सलियान प्रकरणावरून आदित्य ठाकरे, फिल्म इंडस्ट्रीतले एखादे आदित्य पंचोली, दिनो मारिया या लोकांवर आरोप प्रत्यारोप सुरू झाले. आज ही घटना आज काल पुन्हा एकदा त्याची चर्चा झाली, त्याला कारण पण तसंच झालं. दिशा सलियानचे पिताश्रींनी त्यावर एक पिटिशन दाखल केली कोर्टामध्ये की माझ्या मुलीची बलात्कार करून हत्या झालेली. त्या सगळ्या बातम्या आपण बघितल्या असेल मित्रांनो. 5 वर्ष झाले त्या घटनेला. आठवलं कोणी त्या दिशा सलियानच्या मृत्यू प्रकरणी आंदोलन केलेलं? सुशांत सिंग राजपूत यांची हत्या झाली का आत्महत्या झाली त्याचा तपास लागावा म्हणून कोणी आंदोलन केलेलं? नाही ना केलं. प्रत्येक हत्येमागं म्हणा किंवा अशा काही घटना झाल्या त्याच्यामध्ये जात पाहिली जाते त्या व्यक्तीची, कोणत्या जातीवर हे सगळं बितलेलं आहे. आपण बघितलं असेल मित्रांनो, 2-3 महिन्यापूर्वी ते काय सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि आजपर्यंत सुद्धा ते मीडियामधून बाहेर झालेले नाही. एका मंत्र्याला राजीनामा द्यावा लागला. आका कोण, बोका कोण, काय कोण, हे सगळं आपण बघितलं असेल, बरोबर आहे. पण दिशा सलियानच्या मृत्यूला 5 वर्ष झाले. त्या हत्येचा आरोप एका त्यावेळचे मंत्री आणि आत्ताचे एका पक्षाच्या प्रमुखाचे पुत्र, आमदार ह्यावर त्यांचा आरोप आहे. तरीसुद्धा कोणत्या मीडियामधून त्याचा जास्त उहापोह नाही किंवा कोणतेही आंदोलक कुठे गेले त्या दमानिया, तृप्ती देसाई म्हणा किंवा मनोज जरांगे, आता ही हत्याही होत नाही का? आता देवेंद्र फडणवीस कसं काय गप्प बसलेले, असं काही बोलता येत नाही का? तर मित्रांनो, प्रत्येकाच्या मागं जात पाहिली जाते, कोणत्या जातीचं आहे, त्या हत्येतून आपल्याला काही साधता येतं काय, आपल्या राजकारणाला काही उभारी येते काय, आणि ही गोष्ट कोणत्या पक्षाच्या संदर्भात आहे, या सगळ्या गोष्टी बघितल्या जातात. त्याच्यातून आंदोलन उभे राहिले जातात, त्याच्यातून या सगळ्याचं राजकारण केलं जातं. मीडियासुद्धा एका तथाकथित व्यक्तींच्या हातामध्ये कशी आहे आपण बघितलं असतं मित्रांनो. हीच घटना एखाद्या भाजपच्या नेत्यांकडून झालेली असती किंवा तेच भाजपच्या नेत्यांच्या मंत्र्यावर किंवा एखाद्या आमदारावर हा जर आरोप असता तर आत्तापर्यंत आकाश पातळ एक झालं असतं, आंदोलन झाले असते, मोर्चे निघाले असते, संजय राऊतनी मोठमोठे लेख लिहिले असते, बरोबर आहे की नाही? ABP माझावर किंवा कशावर झिरो आवर्सवर चर्चा झाली असती, कशा कशात काय काय झालं नसतं. तथाकथित तत्वचिंतकांनी लेख लिहिले असते, बुद्धिमंतांनी लेख लिहिले असते, राजीनामा सत्र सुरू झालं असतं. कशा प्रकारची अराजकता देशामध्ये राबवली जाते, संघ भाजपकडून कशा प्रकारे हिटलरशाही उभी केली जाते आणि एका होतकरू तरुणीची हत्या करण्यात आली, ह्या लोकांना काही लाज शरम आहे का नाही, असे आंदोलन झाले असते. आज सगळं चिडीचूप आहे, कारण आदित्य ठाकरेंवर आरोप आहे. आहे की नाही? कशी गंमत पाहिली ना मित्रांनो. असं असतं राजकारण. ज्या राजकारणामधून आपल्याला काही साध्य करता येणार नाही किंवा आपल्याला ज्यांच्याकडून पॉकेटं मिळतात, काय चहा बिस्किट म्हणतात ते पॉकेट मिळणाऱ्यांकडून जर त्यांचा नेता अडचणीत आला असेल किंवा त्यांच्या नेत्यांच्या विरुद्ध काही असेल तर ती बातमी कशा प्रकारची दाबायची आणि त्याच्यात वरून सांगायचं का आता 5 वर्ष झाली, 5 वर्षामध्ये त्यांच्या 2.5 वर्ष सत्ता होती, त्यांच्या विरोधी पक्षांची 2.5 वर्ष सत्ता होती, तरी तो तपास यंत्रणा थंड बक्षात गेलेला होता. याच्यातून अनेक प्रकारचे राजकारण होणार आहे. आणि तुम्हाला सांगतो, तुम्हाला एक पिक्चर आठवतो का मित्रांनो, सिंगम, अजय देवगणचा, त्यातलं जो व्हिलन आहे तो प्रकाश राज, त्यांच्या तोंडी एक वाक्य आहे की आत्तापर्यंतचा इतिहास आहे भारतामध्ये की कोणत्याही राजकीय लोकांना सजा झालेली नाही, किती आरोप हो किती काही हो, सजा झालेली नाही. त्यामुळं ते काय पिक्चरमध्ये आपण बघितलं, सिनेमामध्ये बघितलं, ते खोटं नाही. असे अनेक आरोप प्रत्यारोप राजकीय लोकांवर होतात, पण त्याच्यातून त्यांना काही सजा झालेली आपण फार तुरळक असेल, करोडोत एखाद्या व्यक्तीला सजा झाली असेल, परंतु सगळं मॅनेज केलं जातं, कोर्ट मॅनेज केले जातात, सगळं मॅनेज केलं जातं, तपास यंत्रणा मॅनेज केली जातात. आपण बघितलं असेल दिशा सलियान यांच्या मृत्यू प्रकरणात आता सगळं उजेडात यायला लागलेले, कशा प्रकारे तिचं पोस्टमार्टम करण्यात आलं, 15-16 मजल्यावर पडून सुद्धा त्या मृतदेहाची मोडतोड झालेली नाही, चेंदामेंदा झालेली नाही. हे सगळ्या गोष्टी आपण आता ते होतंय मित्रांनो. आणि यातलं सरळ सरळ आरोप आदित्य ठाकरेंवर आहे, पण कोणतीही मीडिया आता काय सांगते की ही नागपूरची दंगल झाकण्यासाठी हे केलेलं आहे किंवा खोटे नाटे आरोप केले जातात, एका होतकरू राजकारणाचं करिअर संपवण्यासाठी त्याच्यावर आरोप लावले जातात. आता एक व्हिक्टीम कार्ड खेळलं जातं. हे कशाचं होतं की मित्रांनो, म्हणजे जी गोष्ट सरळ सरळ दिसत असताना, म्हणजे अर्णब गोस्वामींनी ज्या प्रकारे आरोप केले होते त्यांच्या टेलिव्हिजन, ज्या प्रकारे त्यांना अटक करण्यात आली आणि जे जे काही ह्या दिशा सलियान आणि सुशांत सिंग राजपूत यांच्या आत्महत्या म्हणा किंवा हत्या म्हणा, या संदर्भात जे जे काही पुरावे होते किंवा ज्या ज्या गोष्टी त्यांना अडचणीत आणणार त्या सगळ्या नष्ट करण्यात आलेल्या आहे. आता 5 वर्षांनी काय सापडणार आहे मित्रांनो, फक्त एक गदारोळ होणार आहे. परंतु मला विशेष वाटतं मित्रांनो, एक पण सामाजिक कार्यकर्ता त्याच्या विरुद्ध आवाज उठवलेला नाही, कोणत्याही पुढाऱ्याने आवाज उठवलेला नाही, एक आता विरोधी पक्ष पण कोणत्याही चॅनलने ते लावून धरलेलं नाही. म्हणजे हे कसं आहे मित्रांनो, बघा कशा प्रकारे दिशा सालियनच्या आईवडिलांना ते त्यावेळचे महापौर पेडणेकरताई त्यांच्या घरी जाऊन त्यांना दम देतात, बरोबर आहे ना. आता त्यांनी उपस्थित केले की 5 वर्ष का गप राहिले? आता यांना काहीतरी असनच ना, काहीतरी राजकारण असनच ना. परंतु मित्रांनो, सांगायचं तात्पर्य काय, की प्रत्येक हत्येमागं म्हणा किंवा एखाद्या दुर्घटनेमागं म्हणा त्या व्यक्तीची जात पाहिली जाते, त्या जातीतून आपल्याला आपलं राजकारण साधता येईल का हे बघितलं जातं, हे निश्चित आहे ना. संतोष देशमुख मराठा समाजाचा होता, त्याची हत्या झाली ती, त्यामुळं एक मोठा समाज असल्यामुळं सगळे समाज त्यांच्या मागं उभं राहिला आणि एक प्रचंड दबाव हे उभं राहिला. त्यात ते त्याला सहकार्य कोणी केलं हे झाकून राहिलेलं नाही मित्रांनो. म्हणजे ज्या प्रकारे मनोज जरांगे यांनी त्यात उडी घेतली, अंजली दमानिया यांनी त्यात हे केलं, वेगवेगळे सामाजिक संघटनेने हे केलं, प्रसारमाध्यमे सुद्धा कसे पहा मित्रांनो, 2 दिवस झाले का त्या दुर्दैवी देशमुख कुटुंबातली कोणाच तरी मुलाखत दाखवणारी. 5 वर्ष बघितलं आपण त्या दिशा सालियन यांच्या वडिलांचं पुढे गेल्या, तिची बहिणी काय करते, आईची काय करतात, त्यांनी कशा प्रकारे सहन केलं, किती निर्दयी हत्या होती, किती दुर्दैवी गोष्ट होती, दाखवलं कधी मीडियाने? मीडियासुद्धा किती बिकाऊ आहे, किती हे, किती एकांगीने हे करतं, याचं धोतत, याचं एकदम ठळक उदाहरण हे आहे मित्रांनो. म्हणून आपल्या ज्या मीडिया आणि पत्रकार म्हणा किंवा पेपर म्हणा, हे किती सिलेक्टिव्ह दाखवलं जातं. अजूनसुद्धा साम्यवादी म्हणा किंवा एक ह्या लोकांचा किती मोठा पगडा ह्या सगळ्यावर याच्यातून दिसून येतं मित्रांनो. हे कशाचं धोतक आहे? एवढं जरी होत आलं तरी दिशा सालियनना किंवा तिच्या वडिलांना न्याय मिळेल हे सांगता येत नाही, बरोबर आहे की नाही? आता ते कोर्टात गेलेले, कोर्टातून काय होईल, केस तर डिसमिस झालेली, सगळं काही क्लोजर रिपोर्ट आलेले, त्या SIT रिपोर्टचं काय झालं, काय काय जायचं, काय तपास यंत्रणाने काय तपास केला, याचा कुठंच सर्वसामान्य जनतेंना काहीच माहीत नाही. आणि सर्वसामान्य जनतेसुद्धा माहिती आहे, राजकीय लोकांना काहीच होत नाही. त्यामुळं 2-3 दिवस बातम्यामध्ये ही गोष्ट राहील आणि एकदा विधिमंडळ संपलं, विधिमंडळाचं अधिवेशन संपलं का संपला विषय, परत ये रे माझ्या मागला, जे काय त्यांचे घरचे लढाई लढतायत कायदेशीर तीच लढल्या जाईल. अशी सगळ्या गोष्टी मित्रांनो. त्यामुळे एक ह्या सगळ्यापासून जनता किती अलिप्त आहे ह्या लोकांना अजून कळलेलं नाही मित्रांनो. तर असं थोडीशी वाटलं. अजून एक आंदोलन आहे मित्रांनो, शेतकरी आंदोलन. आपल्याला माहीत असेल दिल्लीमध्ये जे काय 1.5-2 वर्ष 3 कायदे आणले होते मोदी सरकारने, त्याच्याविरुद्ध आंदोलन उभं राहिलं होतं. कशा प्रकारे शेतकऱ्यांवर अन्याय झाला ते बघितलं जाईल. तेच आंदोलन आज पंजाबच्या सरकारने, म्हणजे आम आदमी पार्टीचं सरकार आहे तिथं, त्यांनी कशा प्रकारे बुलडोजर लावून सगळं काही नेस्तनाबूत करून टाकलं, त्यांचे तंबू बिंबू उखडून टाकले, बघितलं असेल. त्यावर पण आपण बोलू मित्रांनो. म्हणजे तुमचं सरकार असेल, तुम्ही केलं का ते एकदम योग्य, पण तेच भाजपाच्या सरकारने जर केलं असतं, ह्याच दिशा सलियानच्या प्रकरणामध्ये एखादा भाजप नेता अटकला असता किंवा त्याच्यावर आरोप असता तर काय झालं असतं, विचार करा मित्रांनो. असो, विषय जर आवडला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.